Vijay Shivtare तर काय पोट्टासारखा मिठू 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 बोलायला लागला. अरे विजय शिवतारे, तुझं बोलणं किती, तुझा आवाका किती, तू बोलतोय कुणाबरोबर? तुला यंदा दाखवतो तू कसा आमदार होतो ते बघतो.
अपमान केलाय पुरंदरच्या स्वाभिमानी जनतेचा. तू कसा निवडून येतो तो पाहतो. आता त्याचा बदला घेण्याची वेळ आहे.
अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे, मी जर एखाद्याला ठरवलं आमदार नाही करायचं तर कोणाच्या बापाला ऐकत नाही.
सगळ्यांनी ह्याला पाड, त्याला पाड, त्याला पाड, त्याला पाड. आता सगळ्यांनी निवडून एकदाच ह्यांना पाडा.
आम्ही म्हणतोय बाबा जाऊ द्या, जाऊ द्या, गप बसा, गप बसा. याचं तर ऊर नुसतं भरून आले, त्याला काय करून काय नाही, काय करून काय नाही. तो आता दोन हजार एकोणीस ला कसा आमदार होतो तेच मी बघणार आहे आणि आपण पण सगळे त्या ठिकाणी बघू.
दोन पवार वर्सेस पुरंदर, विजयबापू शिवतारे, भोर, इंदापूर, सगळे फक्त लोकांसाठी एकच आज आपल्याला संदेश देऊन जातोय इथून. आपल्याला कार्यक्रम संपूर्ण पाहायचा आहे, आनंद घ्यायचा. लोकसभेची निवडणूक समोर आहे, आहे की नाही? सुप्रियाताई आणि सुनेत्राताई, हा चाललंय ना? अरे लोकसभा हा देशातला एक मतदारसंघ आहे बारामती. हा काय कोणाचा सातबारा नाहीये की सतत बारामतीतच पन्नास वर्ष खासदार पाहिजे, पुरंदरचा पाहिजे, भोरचा पाहिजे. का म्हणून आम्ही यांना मतदान करायचं पाच पाच वेळा, दहा दहा वेळा? काय मिळालंय आम्हाला? आणि म्हणून तुम्हाला आम्हाला विचार करून चाललो, याच पालखी तळावर विजय बापूंचा अपमान नाही केला अजित पवारांनी, अपमान केलाय पुरंदरच्या स्वाभिमानी जनतेचा. तू कसा निवडून येतो तो पाहतो. आता त्याचा बदला घेण्याची वेळ आहे. उद्या दोन चार दिवसात जे काही जाहीर होईल त्यावेळेस मी सांगेन. सहा लाख शहाऐंशी हजार मतदान पवारांचं आहे आणि पाच लाख ऐंशी हजार मतदान पवार विरोधकांचं आहे. तुमचं आमचं सगळ्यांचं. सहाशे ऐंशी मध्ये दोन भाग होतील आणि पाच ऐंशी मध्ये एकटा विजय शिवतारे असेल, घाबरू नका. ही लढाई आता आरपारची लढायची असा मी निर्णय घेतलाय आणि तुमचे आशीर्वाद असतील. हे एवढ्या सगळ्या महिला मंडळी, काय मला मतदान माझं कोण आहे तर महिला मंडळी आणि तरुण सगळेच आहे. त्यामुळे आपल्याला कोणाची गुलामी नको आहे. आता किती वर्ष आम्ही परत परत मतदान करायचं, तुम्हाला बॉस बोलायचं नाही, गुलाम आम्ही होणार नाही. याच पालखी तळाचा जो अपमान केलाय त्याचा बदला घेतला पाहिजे. याच पालखी तळावर येऊन त्यांनी सांगितलं पाहिजे, माझी चूक नाही, माझ्याबद्दल माफी मागण्याची गरज नाही, पुरंदरच्या जनतेची माफी इथे मागावी लागेल. विमानतळाचं काय करणार ते सांगा. इथे गुंजवणीचं पाण्याच्यासाठी हजार कोटी कधी देणार ते सांगा. मार्केट कधी होणार ते सांगा. ह्या जनतेला इथून या पालखी तळावर विश्वास दाखवा.
शब्द द्या तर आणि तरच. विजय बापूची लढाई माझ्यासाठी नाही, विजय बापूची लढाई लोकांसाठी. आणि पुढचा आता संपूर्ण रणांगण समोर आहे. दोन पवार वर्सेस पुरंदर, विजय बापू शिवतारे, भोर, इंदापूर, सगळे सगळे उभे. सगळ्यांनी ह्याला पाड, त्याला पाड, त्याला पाड, त्याला पाड. आता सगळ्यांनी मिळून एकदाच ह्यांना पाडा. जाऊ द्या यांचा कार्यक्रम, इतिहास घडू द्या. या पुरंदरने इतिहास घडवला.
बारामती पवारांचा सात बारा नाहीये, सहा लाख मतदार विरोधात असल्याचा दावा करत तिसरा खेळाडू आता मैदानात उतरलाय. बारामतीमध्ये सुप्रिया सुळे यांच्या विरोधात अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार रिंगणात उतरणार आहेत हे जवळपास निश्चित झालंय. आणि आता माजी मंत्री विजय शिवतारे यांनी लोकसभेत आरपारची लढाई लढण्याचा निर्णय घेतलाय. बारामती मतदारसंघात पवार विरुद्ध पवार अशी लढाई होणार असल्याची चिन्ह गेल्या काही दिवसांपासून दिसतात. विद्यमान खासदार आणि शरद पवार यांच्या कन्या सुप्रिया सुळे यांच्या विरोधात अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या रिंगणात उतरणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्यात आणि यामुळे बारामतीमध्ये नणंद भावजय लढाईची चर्चा सुरू झाली आहे. परंतु आता या लढतीत तिसऱ्या खेळाडूने मैदानात उतरण्याची घोषणा केली आहे. यामुळे बारामतीमध्ये पवार यांच्या अडचणी वाढणार असल्याचं बोललं जात आहे. माजी मंत्री विजय शिवतारे यांनी लोकसभेत आरपारची लढाई लढण्याचा निर्णय केलेला आहे. त्यामुळे अजित पवार यांच्यासमोर नवीन संकट निर्माण झालं आहे. विजय शिवतारे यांच्या तोंडी हर्षवर्धन पाटलांची भाषा. माजी मंत्री विजय शिवतारे यांनी एका कार्यक्रमात आरपारची लढाई लढण्याची गोष्ट केली आहे. आपण पवार कुटुंबियांनाच का मतदान करावं? बारामती लोकसभा मतदारसंघ कुणाचा सातबारा नाहीये असं वक्तव्य विजय शिवतारे यांनी केलंय आणि पवार कुटुंबियांवर जोरदार हल्लाबोल केला. तर विजय शिवतारे यांचा पराभव झाला होता. राष्ट्रवादीत असलेले आणि नंतर शिवसेनेत गेलेले विजय शिवतारे यांनी अजित पवार यांना आव्हान देऊन दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत अजित पवारांनी पराभूत केलं होतं त्यांना. त्यावेळी विजय शिवतारे यांनी राष्ट्रवादीच्या प्रमुख नेत्यांवर जोरदार टीका करायला सुरुवात केली होती. त्यामुळे अजित पवार आक्रमक झाले होते. त्यांनी शिवतारे यांना चॅलेंज दिलं होतं. अजित पवार म्हणाले होते, तुला यंदा दाखवतो तू कसा आमदार होतो ते. महाराष्ट्राला माहिती आहे, मी जर ठरवलं एखाद्याला आमदार होऊ द्यायचं नाही तर मी कुणाच्या बापालाही ऐकत नाही, असं अजित पवार म्हणाले होते. आणि त्यानंतर दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत, विधानसभा निवडणुकीत अजित पवार यांनी विजय शिवतारे यांचा पराभव करून दाखवला होता. यामुळे विजय शिवतारे त्या पराभवाचा वचपा बारामती लोकसभा मतदारसंघात काढणार असल्याची राजकीय चर्चा तरंगू लागली आहे. सासवडमधील तो अपमान जनतेचा, सासवडमधील पालखी तळावर आयोजित अजित पवार यांनी केलेला अपमान केवळ विजय शिवतारेंचा नसून तो पुरंदरच्या स्वाभिमानी जनतेचा असल्याचा हल्ला विजय शिवतारे यांनी केलेला होता. बारामती लोकसभा मतदारसंघात पवारांच्या विरोधात तब्बल पाच लाख ऐंशी हजार मतदार असल्याचा दावा त्यांनी केला आहे. येणाऱ्या लोकसभेत आरपारची लढाई करण्याचा निर्णय जाहीर केला आहे. आता गुलामगिरी करणार नसल्याचं स्पष्ट त्यांनी सांगितलेलं आहे. यामुळे येणाऱ्या लोकसभेत दोन पवार विरुद्ध विजय शिवतारे अशी लढाई होण्याची शक्यता आता नाकारता येत नाही आहे.